Shri Swami Samarth. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर हा स्वामी संदेश तू वाचलास तर नशीबवान ठरशील. कदाचित या क्षणी तुम्हाला खूप एकटेपणा वाटत असेल, कदाचित काही तुमच्या मनासारखे होत नसेल, पण काळजी करू नका. लवकरच तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. या गोष्टीची सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट करा. या आठवड्यात तुम्हाला असे चमत्कार दिसतील जे तुमच्या आयुष्य बदलून टाकेल. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा आणि पुढे जा. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी कधीच साथ सोडणार नाही. चुकीच्या गोष्टीमागे धावू नका, कारण लवकरच मी तुम्हाला आशीर्वाद देईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुझा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश लाईक कर आणि ज्यांना त्याची गरज आहे त्यांना शेअर कर. भाग्यवान ठरशील. स्वामी म्हणतात, चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर चूक विसरावी. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्यांच्या बोलण्याची पद्धत देखील बदलते. शांत राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही आणि माफ करण्यासारखी दुसरी शिक्षण नाही. श्री स्वामी समर्थ. आयुष्यात पडलेली प्रश्न पडलेले प्रश्न पाहत पुढे जाण्यापेक्षा त्यांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करा. मार्ग सापडेल की नाही सापडल सापडेल तर परिस्थिती बदल होण्यासाठी अशक्य गोष्टीही शक्य होतील. ते योग्य कर्म. जेव्हा स्वामी आपला हात धरतात तेव्हाच अशक्य गोष्टीही शक्य होतात. यावर पूर्ण विश्वास ठेव आणि पुढे जा. तुम्ही फक्त प्रामाणिक प्रयत्न करत राहा. साथ द्यायला स्वामी आहेतच. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो. सर्व बर सर्व दरवाजे बंद झाले तर स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नाही. अडचणी असतील तर स्वामी सारथी एकटेच असाल तर स्वामी सांभाळतील.
मार्ग सापडत नसेल तर दाखवतील. तुमच्या अंतरात्म्यामध्ये आहे. मी तुला हरवू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे होऊ देणार नाही. ही झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यातला तुला मार्ग दाखवून राहणार आहे. मी कालही होतो, आजही आहे, उद्याही असेल. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.